नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. पावसाळा आला की आमच्या घरी अशी मेथीची भाजी बनवली जाते. बनवायला एकदम सोपी. एक दिवस भिजत ठेवायची, दोन दिवस छान मोड काढायचे. मोड आल्यानंतर आता इथे आपण भाजी तयार करायला घेऊया. ह्यासाठी मी ते कांदा, मिरची आणि लसूण चॉपरमध्ये टाकलेलं आहे आणि चॉपरमध्येच बारीक करून घेतले. फोडणीला जिरं, मोहरी, हिंग आणि चॉपर केलेला कांदा, लसूण आणि मिरची, कढीपत्ता चांगलं परतून घ्यायचं दोन ते तीन मिनटं. त्याच्यामध्येच थोडासा टोमॅटो टाकलेला आहे, तोही परतून घ्यायचा. हळद आणि लाल तिखट आणि सर्व परतून घ्यायचं. परतलं चांगलं की त्याच्यामध्येच आपण आता जी मोड आलेली मेथी आहे ती टाकून घ्यायची. झटपट होते भाजी. चवीनुसार मीठ आणि परत सर्व मिक्स करून घ्यायचं आणि पाच ते सहा मिनटं छान अशी बारीक गॅसवरती वाफ काढून घ्यायची. छान आणि झटपट भाजी होते. वरून ओलं खोबरं, ओलं खोबरं नक्कीच टाका आणि कोथिंबीर. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये नक्कीच अशी भाजी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा.